माझे आवडते शिक्षक.
गुरु हमारे मन मंदिर में, गुरु हमारे प्राण, गुरु हमारी धन दौलत, नारायण भगवान.
विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देण्याचे काम शिक्षक करीत असतात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात शिक्षकांचा सिंहाचा वाटा असतो. आजचा बालक हा उद्याचा पालक आहे, देशाचा आधारस्तंभ आहे, देशाचा गौरव आहे, देशाचे भवितव्य आहे, देशाची शान आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन एक आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक घडवण्याचे काम शिक्षक प्रामाणिकपणे पार पाडित असतात. मला माझे सर्वच शिक्षक खूप आवडतात. माझे सर्वच शिक्षक खूप चांगल्या प्रकारे ज्ञानदानाचे कार्य करतात.
ते खूप मेहनती आहेत.
निर्व्यसनी आहेत. सर्वच विद्यार्थ्यांना ते तन, मन आणि प्रसंगी धन लावून शिकविण्याचे काम करीत असतात. त्यांचे जीवन धुतलेल्या तांदळासारखे स्वच्छ आहे. ते विद्यार्थ्यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करतात. ते आम्हा विद्यार्थ्यांच्या आरोग्याची खूप काळजी घेतात. आमच्या शिक्षकांनी शाळेच्या भिंती बोलक्या केलेल्या आहेत. भिंतीवर सुविचार, म्हणी, पाढे, इंग्रजी शब्दाचे मराठी अर्थ, मुळाक्षरे लिहिल्यामुळे आम्हा सर्व मुलांना सुविचार, म्हणी, पाढे, इंग्रजी शब्द पाठांतर करण्यास खूप खूप मदत होते. कठोर परिश्रम ही यशाची गुरुकिल्ली असते. यश प्रयत्नाला चिकटलेले असते. केल्याने होत आहे रे, पण आधी केलेचे पाहिजे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, भिकेच्या पोळीपेक्षा कष्टाची भाजी भाकरी केव्हाही गोड असते. असे सुंदर सुंदर सुविचार शाळेच्या भिंतीवर लिहिलेले असल्यामुळे ते पाठांतर करायला खूप मदत होते. आमच्या शाळेतील परिपाठ खूप सुंदर होतो. या परिपाठाची तयारी आमचे शिक्षक आमच्याकडून करून घेतात. ज्ञानदानाबरोबरच शाळेत खेळ, भाषण स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, निबंध स्पर्धा, सहल इत्यादींचे आयोजन केले जाते. या सर्वांमुळे आम्हा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास खूप मदत होते. आमच्या शिक्षकांमुळेच आमच्या मनात स्त्री पुरुष समानता, देशभक्ती, सामाजिक समानता, जातीभेद निर्मूलन, राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव, वृक्ष लागवड, ग्रामस्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, श्रमदान, आई वडिलांची सेवा इत्यादी चांगल्या गुणांचा आमच्या जीवनात विकास होण्यास मदत झालेली आहे. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळेच आमच्या मनात वाचनाची गोडी निर्माण झाली. आमच्या शाळेतील ग्रंथालयातून आम्हाला खूप पुस्तके मिळतात.
सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, झांसीची राणी लक्ष्मीबाई, कल्पना चावला, सुनीता William, Kalpana Dutt, Mahatma Gandhi, doctor Babasaheb Ambedkar, Subhashchandra Bose, Annabhau Sathe, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor APJ Abdul Kalam, Sane Guruji इत्यादी थोर मोठ्या स्त्री पुरुष महामानवाची चरित्रे वाचल्यामुळे आमच्या जीवनाला योग्य दिशा मिळण्यास मदत होते. त्याप्रमाणेच चांगले जीवन जगण्याचा एक संदेश मिळतो. हे सर्व आमच्या शिक्षकांमुळेच शक्य होते. म्हणून मला माझे सर्व शिक्षक खूप आवडतात.
शेवटी एवढेच सांगतो की जो आसमान का तारा होगा वह देश हमारा होगा और उस देश को बचाने वाला शिक्षक ही एक सहारा होगा.